अरे वा, किती छान आहे फुलपाखरू. आज आहे अजा एकादशी आणि मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे त्यामध्ये फुलवाती बनवलेल्या आहेत आणि जी काही फ्लोटिंग आहे ना त्यामध्ये काही फुलं पाकळ्या खराब झाल्या होत्या त्या काढून टाकल्या आणि असं आपल्याला नेहमी करावं लागतं. तर 2-1 दिवसांनी म्हणा वाटलं आपल्याला फुलं खराब झाले की लगेच पाणी चेंज करायचं आणि फुलंसुद्धा चेंज करून टाकावी लागतात. तर कासवसुद्धा तसंच आहे, कासवालासुद्धा आपण थोडंफार पाणी टाकून अशा प्रकारे डेकोरेट करत असतो. तर ते सुद्धा निर्माल्य काढलं आणि चालली आता मी टेरेसवर. सकाळी आंघोळ करून झाली आणि स्वच्छता करायला सुरुवात केली. तर देवांची पूजा करायच्या आधी म्हटलं चला आता आपण फुलं तोडून घेऊया. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. माझ्या गार्डनमध्ये तुम्ही ज्यावेळेस अशा प्रकारे आपण झाडं फुलं बघतो तर आपलं मनसुद्धा प्रसन्न होत असतं. तर झाडांना फुलं तर लागलेली आहेतच, त्याचबरोबर मोहरीची तुम्ही शेंगा बघू शकता किती साऱ्या आलेल्या आहेत आणि टोमॅटो बघू शकता, ही गावठी टोमॅटो आहेत. तर मागच्या वर्षी माझ्या काकूंनी मला रोप दिलं होतं, तर त्यांचीच काही टोमॅटो मी अशीच टाकली होती, तर त्यांची रोपं उगली. त्यानंतर इथे ड्रॅगन फ्रूट्स बघू शकता, तर यालासुद्धा आता छान कळ्या यायला लागलेल्या आहेत आणि याचीसुद्धा वाढ चांगल्या प्रकारे होत आहे. आता काही दिवसांपूर्वी बराच पाऊस पडला, त्या पावसामुळे काय झालेलं आहे, प्रत्येक झाड अगदी छान आणि फ्रेश टवटवीत झालेलं आहे. हे आळूचे पानं बघू शकता, हे सुद्धा अगदी छान झालेले आहे. आत्ता मी 1 महिन्यापूर्वीच हे लावलं होतं. त्यानंतर हळद बघू शकता, हळदसुद्धा खूप छान झालेली आहे. तर इथे मिरची लावलेली आहे, तर ही मिरचीसुद्धा उन्हाळ्यामधील झाड आहे बरं का. हे मागे उन्हाळ्यात खूप खराब झालं होतं, काही दिवसांपूर्वी आम्ही गावाला गेलो तेव्हा, आणि आता पावसामुळे बघा किती छान हिरवगार झालेलं आहे आणि त्याला मिरच्यासुद्धा लागलेल्या आहेत. तर ह्या आहेत तिखट मिरची. तर आज विचार करत होते टेरेसवर आल्यावर म्हटलं चला आता भरपूर झाडं खूप छान झालेली आहेत, त्यांचं दर्शनसुद्धा घेऊया. तर वाल बघू शकता, वाललासुद्धा भरपूर फुलं आलेली आहेत. काही दिवसांपूर्वी यांचं शेंगा तोडल्या होत्या आणि हे वाल अगदी खायला चविष्ट आणि छान आहे बरं का. त्यानंतर इथे आहे बटाटा, चवळी. तर चवळी बघा, ही कॅरेटमध्ये लावलेली रोपं आहेत. मी असेच टाकून दिल्या होत्या बिया भरपूर, तर ही सगळी रोपं अशी उगलेली आहेत. त्यांच्यामध्ये बरीचशी झेंडूची रोपं आहेत, अशी वेगवेगळ्या प्रकारची आहेत. आणि मी बटाटासुद्धा असाच लावून दिला होता, म्हणजे कोंब आलेले बटाटे थोडे कट करून लावले होते, त्यांनासुद्धा फुलं आलेली आहे. तर हे बटाटे ज्यावेळेस झाडं असं सुकून जातं ना त्यावेळेस खाली बटाटे निघतात.
साधारणतः आता बघू की 2-3 महिने तर लागूनच जातीलच. त्यानंतर इथे पिवळ्या रंगाचं फूल, त्याच्यावर मला दिसली अरे बापरे ही अळी, तर हे तर झाड खाऊन टाकणार, पण आज एकादशी आहे, कसं काय करायचं. तर ते मी काढून अशीच भिंतीवर ठेवून दिली. उपवास आहे ना आपला. त्यानंतर झाडांची बरीचशी फुलं आणि गुलाबाला बघू शकता अशा प्रकारे बारीक बारीक म्हणजे फांद्या आणि कोंब आलेली आहेत. यांनासुद्धा भरपूर फुलं लागतील बरं का आता गणपतीमध्ये वगैरे. अजून आपल्या बाप्पांना यायला वेळ आहे. त्यानंतर इथे जो कारल्याचा वेल आहे त्याला भरपूर कारले लागलेले आहेत. काही दिवसांपूर्वी मी 2-3 कारले तोडली आणि आजसुद्धा तोडलेली आहे. तर झाडं लावण्याचा हा एक फायदा आहे, आपल्याला आपल्या बागेतील भाजीपाला तर मिळतोच, त्याचप्रमाणे जी काही झाडांची फुलं आहेत तीसुद्धा पूजेला उपलब्ध होतात. कारण बऱ्याचदा काय होतं, पाऊस आता पावसाळा सुरू आहे, मग आपल्याला मार्केटला जाता येत नाही, मग फुलं कसं काय आणणार. त्याच्यामुळे मी बऱ्याचशा भाजीपाला फुलं झाडं लावलेली आहेत. इथे कांदा लावला होता आणि हा आहे गवती चहा. तर गवती चहासुद्धा आता घरातील संपून गेलेला आहे. म्हटलं चला आता टेरेसवर आलेलीच आहे तर गवती चहासुद्धा तोडून घेऊया. पूर्वी काय व्हायचं, 10 रुपयाला 2 जोड्या मी आणायची, पण काय व्हायचं बऱ्याचदा तो खराब होऊन जायचा किंवा संपून जायचा, मग परत आणावा लागायचा. म्हटलं चला आपणच झाडं लावूया. तर आहेत ना अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची माझ्या या गार्डनमध्ये झाडं. सूर्यनारायणसुद्धा उगवलेले आहेत, त्यांचं दर्शनसुद्धा झालं इथे. त्यानंतर म्हटलं आता झाडांची जी फुलं आहेत तर ती बघूया म्हटलं. तर जास्वंदाला आज भरपूर फुलं लागलेली होती. खरं तर मागच्या वर्षीपासून ठरवलं होतं की सगळ्या कुंड्यांना आपण एकसारखा कलर देऊया, पण वेळच मिळत नाही. आता बघेल जेव्हा ऊन चांगल्या प्रकारे रेग्युलरमध्ये पडेल तर तेव्हा माझं हे टेरेस तुम्हाला अगदी नवीन प्रकारे बघायला मिळणार आहे. ज्या काही कुंड्या आहेत खराब झालेल्या त्यासुद्धा मी थोड्याफार काढून टाकणार आहे आणि सर्वांना कलरिंग करणार आहे. तर नवीन लुक तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. कारण मला कधीची म्हणजे इच्छा आहे माझी की आपलं गार्डन अगदी छान आणि मस्त दिसायला हवं. आता इथे बघू शकता ही झाडं आहेत ना, तर काय यांना पाऊस लागत नव्हता. तर बघताय ना कशी त्यांनी त्यांची मानं खाली डोकवून दिलेली आहेत, थोडे कोमेजून गेले आहेत, तर यांना मला आता पाणीसुद्धा टाकायचं आहे. तर इथे बघू शकता बाजरीचीसुद्धा इथे बाजरी उगलेली आहे आणि इथे अजून हळदसुद्धा आहे. तर मी अशी बरीचशी झाडं राहू दिली. तर प्रत्येक ठिकाणी टोमॅटो, हळद आणि अशी बरीचशी झाडं आहेत, बऱ्याचशा कुंड्यांमध्ये राहू दिलं मी. माझं गार्डन कसं आहे, आपण म्हणतो एकाला एक सोबत पाहिजे तसं आहे. इथे अद्रकसुद्धा लावलेलं आहे, बघू शकता दुर्वा आहे, इथे टोमॅटोचं एक रोप आहे साईडला आणि पुदिना आहे. तर मी एका एकच्यामध्येच सर्व झाडं लावलेली आहेत. म्हणतो ना आपण एकाला एक सोबत पाहिजे, तर तसंच माझं हे गार्डन आहे. तुम्हाला एकही कुंडी अशी दिसणार नाही की त्यामध्ये डबल झाडं असतील. प्रत्येक कुंडीमध्ये मी झाडांसोबत दुसरं झाड लावलेलं आहे. यामुळे काय होतं, एकमेकांना एकमेकाचा सहारा मिळतो म्हणतो ना, तसं असतं. आणि इथे सुद्धा जो पिवळा आपण बुकेमध्ये जो गुच्छ टाकतो ना, त्याचंसुद्धा झाड अगदी छान झालेलं आहे. त्याचं नाव खरं मला माहीत नाही. तर बघितलं ना, झाडं किती छान आणि हिरवीगार अशी टवटवीत झालेली आहे. आज मला फुलपाखरू बघायला मिळालं, तर बसलेलं होतं. तर बघू शकता की किती म्हणजे किती हलवलं तरी ते तिथून हालायला तयार नव्हतं, इतकं ते फुलाला चिपकून बसलेलं होतं. तर झाडांचं असंच आहे. आमच्या या झाडांवर बऱ्याच चिमण्या असतात, फुलपाखरू असतात आणि जेव्हापासून गार्डन तयार केलेलं आहे मी टेरेस, तर तेव्हापासून आमच्या एरियामध्ये बऱ्याचशा चिमण्या बघायला मिळायला लागलेल्या आहेत. तर बरीचशी घरटंसुद्धा ती प्रत्येक वर्षी तयार करत असतात. तर ह्या वर्षीसुद्धा त्यांनी तयार केलं होतं, त्यामध्ये सुद्धा 3 छोटी छोटी पिल्ले निघालीत. तर आहे ना माझं हे गार्डन. तर तुम्हाला माझं हे गार्डन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यावेळेस मी सकाळी टेरेसवर येते तर तेव्हा फुलं तोडायला येते. तर टेरेस काय करते, सगळं स्वच्छ करून घेते आणि झाडांनासुद्धा पाणी टाकून घेते. कारण दुपारनंतर वेळ मिळतो मिळत नाही किंवा बाहेर आपण कुठे जातो किंवा घरामध्ये कामामध्ये बिझी असतो, तर झाडांना उन्हापासून वाचवणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून आपल्याला या गोष्टी कराव्या लागतात. सध्याच्या या वातावरणामुळे वातावरणामध्ये प्रदूषण खूप वाढलेलं आहे, तर आपल्याला त्याला थांबवणे खूप महत्त्वाचे आहे. तर आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अशा प्रकारची विविध प्रकारची झाडे जर लावली तर आपल्या घराचे संरक्षण तर होतंच, आपलं घर पॉझिटिव्ह राहतं. आपल्या घरातील वातावरण म्हणा किंवा येणाऱ्यांचा दृष्टिकोन जरी वाईट असला तरी अशा प्रकारची झाडं म्हणा सर्व काही बघून त्याचं मन आनंदाने भरून जातं आणि जी काही नजर आहे ती आपल्या घरालासुद्धा लागत नाही. कारण आपल्या वास्तूमध्ये सगळे पॉझिटिव्ह झाडं असतात. आपण म्हणतो ना पॉझिटिव्ह झाडं, निगेटिव्ह झाडं, तर बघा आपल्या मानण्यावर आहे. झाडं सगळीच पॉझिटिव्ह असतात, पण काही झाडांना खूप महत्त्व दिलं जातं तर काहींना कमी प्रमाणामध्ये महत्त्व दिलं जातं. आपली जी झाडं मनाला प्रसन्न करणारी असतात ती पॉझिटिव्ह असतात. तर बघा अशा प्रकारे गवती चहा तोडून झालेला आहे आणि मी तो कट करून घेतला. म्हटलं असंच पडून देण्यापेक्षा म्हटलं चला आधीच आपण कट करून ठेवूया, म्हणजे वेळेवर त्याचा उपयोग होईल. आणि जी काही फुलं तोडली आता मी ते अशा प्रकारे फ्लोटिंगमध्ये टाकलेली आहेत. मनात नव्हतं पण अचानक विचार आला की आता आपले बाप्पा आपल्या घरी विराजमान होणार आहे, त्यासाठी आपल्याला फुलवाती तर बनवावेच लागतील. तर का नाही आजपासून आपण सुरुवात करूया. तुम्हीसुद्धा केली आहे का? तर नक्कीच करा.
तर माझं ही जी बरणी आहे तर हा खजिना आहे. या बरणीमध्ये मी काय काय ठेवलं आहे तुम्ही बघू शकता. तर तेजपानांपासून हळद, सुपारी, विलायची, लवंग, मिरी सर्व काही ठेवलेलं आहे आणि मी असंच साचवून ठेवत असते, कारण आपल्या घरामधील नकारात्मकता काढण्यासाठी आपल्याला या गोष्टींची आवश्यकता असते आणि आपण असं जर वस्तू आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्याला वेळेवरसुद्धा त्या उपयोगी पडतात. तर आज फुलवाती बनवायच्या आहेत, तर त्या म्हटलं चला आपण आयुर्वेदिक सात्विक पद्धतीने बनवूया, कारण साधं नुसतं तूप टाकून बनवण्यापेक्षा म्हटलं आपण यामध्ये विलायची, लवंग आणि थोडंसं तेजपान अशा पद्धतीने टाकून आणि त्यामध्ये अजून मी 2 अशा धूपकांडी घेतलेल्या आहेत. तर तिथे साहित्य तुम्ही बघितलं असेल तर अशा प्रकारे मिक्सरमधून मी ते कांडी काढून घेतलं. तर लवंग आणि विलायची अशा प्रकारे 2 वस्तू आणि तेजपान हे चांगल्या प्रकारे मिक्स करून याचं मी अशा प्रकारे पूड बनवून घेतलेली आहे. फुलवाती बनवण्यासाठी शक्यतो आपण गाईच्या तुपाचा वापर करतो आणि त्याकरता थोडंसं लागणारं साधं तूपसुद्धा घ्यायचं असतं, कारण वाती जर आपण बाहेर ठेवतो तर त्यावेळेस त्या चांगल्या प्रकारे टिकू शकतात. त्याच्यानंतर 2 धूपकांड्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा मी चांगल्या बारीक करून घेतलेल्या आहेत. हे लोभान धूप आहे, त्याच्याच त्या कांड्या होत्या आणि अशा प्रकारे मिक्सरमधून मी ते काढून घेतलं आणि यामध्ये थोडंसं भीमसेनी कापूरसुद्धा टाकणार आहे. तर झालं ना आपलं सात्विक पद्धतीने हे तयार. तर आता एका मी पातेल्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून घेतलं आणि साचे म्हणाल तर अशा प्रकारे चॉकलेटचे साचे आहेत. हा सुद्धा प्लॅस्टिकचा आहे एक आणि तो एक जो आहे तो असाच चॉकलेट मिळाले होते त्याचा मी राहू दिला होता आणि चमचेसुद्धा घेतलेले आहेत प्लॅस्टिकचे बनवण्यासाठी. तर तुम्ही असे बऱ्याचशा याच्यानेसुद्धा बनवू शकता. तर गाईचं तूप अशा प्रकारे घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं नॉर्मल तूप टाकलेलं आहे डालड्याचं, डालडा म्हणा किंवा अदरवाईज कोणत्या कंपनीचं असेल ते थोडंसं टाकलेलं आहे. आणि जे काही मी बारीक सारण केलं होतं तर ते अशा प्रकारे 3 चम्मच टाकलेलं आहे. तर विचार करू शकता का आता ह्या वाती माझ्या किती चांगल्या प्रकारे तयार होणार आहे, कारण आपण साध्या आणि तुपामध्ये न टाकता याच्यामध्ये आपण काय काय टाकलेलं आहे. तर आपल्या घरातील नकारात्मकता जर दूर करायची असेल तर अशा पद्धतीने नक्कीच बनवून बघा. आता पोळ्याची अमावस्यासुद्धा येणार आहे, तुम्ही तेव्हासुद्धा याचा वापर करू शकता की नाही, आणि आपले बाप्पा तर येतीलच. तर अशा सणासुदींच्या दिवसांमध्ये आपलं घर पॉझिटिव्ह राहण्यासाठी आणि आपल्या घरातील जे शुद्ध हवा म्हणतो किंवा अशी सात्विक जर आपण फुलवात जर लावली तर वातावरण किती छान आणि प्रसन्न होईल ना. साच्यामध्ये मी अशा प्रकारे फुलवाती टाकून घेतलेल्या आहेत. तर आपण प्रत्येकजण फुलवाती बनवतो कशा हे सगळ्यांना तर माहितीच आहे. त्यानंतर मी थोडी थोडी हळद याच्यावर टाकलेली आहे तर अशा प्रकारे बघू शकता हे साचे तयार आहेत. यामध्ये काही साध्या वातीसुद्धा मी टाकून बनवलेले आहेत आणि जे पाण्यावर तरंगणारे आहेत त्यांचेसुद्धा बनवलं आहे, पण थोडे ते सक्सेस झालं नाही. पण बाकीच्या जर ज्यांच्याकडे जर मोल्ड नसतील बनवण्यासाठी तर अशा प्रकारे साध्या पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर झाल्या नाही ह्या 3-4 पद्धतीच्या आपल्या फुलवाती. तर आता दुसऱ्या म्हणजे साध्या तुपाच्यासुद्धा बनवायच्या आहेत. बघा, प्रत्येकाकडे गावठी तूप मिळतं असं नाही, कारण प्रत्येकाला परवडेल असं पण नाही. साध्या तुपाच्या तुम्ही कशा बनवू शकता बरं? तर साध्या तुपामध्ये थोडंसं 1-2 चम्मच मी गावठी तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये ही आहे निंबाची पावडर. कडुलिंब आहे ना, त्याची मी पेस्ट करून ठेवली होती उन्हाळ्यामध्ये. त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि आपण जे सारण बनवलं होतं ना ते सारणसुद्धा टाकलेलं आहे. तर आता कारली आणि हा भाजीपाला थोडा निघाला होता, म्हटलं चला तुम्हालासुद्धा दाखवूया की माझ्या गार्डनमध्ये आज काय काय निघालेलं आहे. तर हेच मी सगळं असं भरून ठेवलेलं आहे. तर माझी बघा इथे पूजासुद्धा सुरू होती, पूजेची मांडणी चालू होती आणि इकडे बनवणंसुद्धा सुरू होतं. तर पूजेची मांडणी केली. आता ज्या वाती बनवल्या होत्या ना तर त्या तयार व्हायला थोडा वेळ बाकी होता. तर आता ते सुद्धा रेडी झालेले आहेत. अशा प्रकारे प्लास्टिकचे साचे जर तुम्हाला मिळत असतील तर नक्कीच घ्या आणि अशा प्रकारे इझिली ते लवकर निघतात. बाकीच्या वस्तूंपेक्षासुद्धा ह्या प्लास्टिकमधून त्या इझिली लवकर निघतात आणि काही अगदी नाही, एक 50-60 रुपयापर्यंत आपल्याला मिळून जातो. तर नंतर आपल्याला तो कायमस्वरूपी याचा उपयोग करण्यासाठी आपण तो वापरू शकतो. जी बाकीची उरलेली पावडर आहे ती मी एका कंटेनरमध्ये भरून ठेवली, कारण अजून पुढे बनवेल तेव्हा ती मला कामात येईल. बघा, आपण म्हणतो की गावठी तुपाचेच पाहिजे, पण प्रत्येकाला परवडेल असं पण नसतं. साधे तुपाचेसुद्धा आपण अशा पद्धतीने जर बनवले तर ते सुद्धा आपल्या वास्तूसाठी खूप छान आहे. तुम्ही तर आता ही पद्धत बघितली असेल मी कशा पद्धतीने बनवले. ॲप काय करायचं, आपण एक गावठी तुपाचा लावायचा आणि बाकीचे असे लावायचे तरीसुद्धा चालू शकतं. कारण गावठी तुपाचा एक जरी लावला आणि 10 जरी लावले तरीसुद्धा ते सारखंच असतं, कारण एकानेसुद्धा आपली वास्तू तेवढीच प्रसन्न होते ना. आणि बाकीचे आपण अशा प्रकारे डेकोरेट करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. तर तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आज अजा एकादशी होती आणि तुळशीपत्र अर्पण करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर माझ्या बागेमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मोठी मोठी पानं असलेली तुळशीपत्र निघाली. म्हणजे हे मी आदल्या दिवशी तोडून ठेवलेली आहे. तुम्हाला वाटेल की मी आज तोडली, तर नाही, मी आदल्या दिवशी तोडून ठेवली होती आणि गुरुवारी शक्यतो आपण तुळससुद्धा तोडत नसतो. तर अशा प्रकारे मी त्यांना माळ वगैरे केली आणि पूजा केलेली आहे. आणि बघू शकता आता काय झालं, तुम्हाला एक अजून एक सांगायचं आहे. तर आपण ज्यावेळेस असा हिरवा ग्रास प्लास्टिकचा जेव्हा टाकतो तर त्यावर डायरेक्टली दिवे ठेवू नका, असं डबल दिवे ठेवा. कारण माझे सिंगल दिव्यांमुळे काय झालं, थोडंसं ते खराब झालेलं आहे मॅट.
तर तुम्ही ही चूक करू नका. त्याच्यानंतर जे काही सगळे वाती बनवून झालेले आहे ते मी अशा प्रकारे वेगवेगळ्या याच्यात भरून ठेवलेले आहे. श्रीखंडाचे डबे आहेत, तर आपल्याला ओळखण्यासाठी तुम्ही बघू शकता एक पिवळ्या कलरमध्ये झालेले आहेत आणि थोड्या ह्या पोपटी कलरमध्ये झालेले आहेत. तर अशा प्रकारे दोन्ही ह्याच्यात मी भरून ठेवलेले आहेत. आहेत ना सगळ्यांना परवडतील अशा, कारण तुम्ही कमी क्वांटिटी घेऊनसुद्धा ह्या वस्तू बनवू शकता. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे कमेंटसुद्धा कमी असतात आणि लाईकसुद्धा खूप कमी असतात, कारण तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नाही का? आवडत असतील तर नक्की लाईक शेअर करत चला, त्यामुळे माझ्या मनाचे सुद्धा समाधान होईल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.